नमस्कार नितीन गडकरी साहेब, मी हे दाखवतोय ते गोव्याला Colvale H P petrol pump आहे ना, त्या ठिकाणी तुमचे रस्ते चांगले आहेत आणि रस्त्यासाठी स्पेशल मी व्हिडिओ केलेला आहे हे दाखवण्यासाठी, जी नवीन जे काय तुम्ही काय केलेलं आहे. नमस्कार, हे बघा, हे काय ते बघा, हे एन एच सिक्स्टी सिक्स महामार्ग ही लागली तर टायर फुटण्याची शक्यता जास्त आहे, होऊ शकतात. हे आहे हे आहे अपघाताचा एक मोठ्या प्रमाणात कधीही होऊ शकतो टायर फुटून आणि अख्खा फॅ अख्खी फॅमिली उद्ध्वस्त होऊ शकते, असा एक भाग आहे. ही सळी जी आहे, सळिया जे ह्याच्यासाठी वापरतात ते पाहू शकता तुम्ही. जे तुम्ही काम करा दिलं, जे गोव्यामध्ये एम व्ही आरला काम दिलेले आहे त्याची क्वालिटी जी आहे ती तुमच्या समोर आहे. प्रत्यक्षात तुम्ही आमच्याबरोबर जरा फिरून बघा. जे तुम्ही हेलिकॉप्टरने विमानाने फिरता त्यापेक्षा जी गरीब जनता आहे त्याच्याबरोबर जरा फिरून बघा काय आहे परिस्थिती गोव्याची आणि काय रस्ता आहे. आणि शिवणकाम प्रत्येक ठिकाणी जी शिवणकाम चाललेलं आहे रस्त्याचं, ते कशा प्रकारे जे फुटाळे गेलेले आहे त्याचे त्याची शिवणकाम त्या रस्त्याचे शिवणकाम जे धागे वापरतात, धागे धागेत म्हणा म्हणायला हरकत नाही, पाहू शकतात जे आहे जे हा साधासुद्धा रस्ता नाही, हा एम व्ही आरने केलेला महामार्ग एन एच सिक्स्टी सिक्स महामार्ग आहे, पाहू शकतात. आणि जेव्हा हे सळी जी आहे लोखंडाची ती वर आलेली आहे, टायरला लागून कधी फुटून अपघात घडू शकतो. काही ठिकाणी असं पण घडतं की काही ठि- अशा पाण्यामध्ये पाणी भरल्या कारणाने अपघात होतात आणि अपघात झालेले आहे. नितीन गडकरी साहेब, हे बघा शिवणकाम चालू आहे प्रत्येक गोवा महामार्गावर, प्रत्येक ठिकाणी शिवणकाम मोठ्या धाग्याने शिवलेलं आहे. ते पाहू शकतात. पूर्ण गोवा जो महामार्ग आहे, तुमची कोणत्या प्रकारे इंजिनिअरिंग आणि कुठचा प्रकार हा ते कळत नाही, पण हे शिवणकाम बऱ्यापैकी तुम्हाला दाखवायचं आहे. आता पावसाळ्यात बऱ्याच ठिकाणी हे शिवलेलं धागे जे आहेत ते निघालेले आहेत आणि टू व्हीलर जे आहेत बरेचसे ॲक्सिडेंट होऊन पडे पडले आणि त्यांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहेत. अशा प्रकारचे हे शिवणकाम आहे जे पाणी भरून पावसामध्ये ते न कळल्यामुळे मुळे हे अपघात होत असतात. आणि तुमच्या ज्या प्रकारे हे कामं दिलेली आहे तुम्ही जी गोव्यामध्ये ती पाहू शकतात. जी थर्ड थर्ड क्वालिटी जी आहे त्याच्या त्याच्यापेक्षा गैगुजरी आहे आणि असेच काम होत राहिलं तर हे काही दोन वर्षात सगळं जमीन दोस्त होणार आणि किती मरणार, कुठे कुठे काय काय होणार ते सांगता येणार नाही. हे बघा शिवणकाम तुमचं, हे शिवणकाम कशा प्रकारे शिवणकाम करतात ते बघा. हे बघा, हे कामं तुमची.
च्या अगेन्स्ट सदांच रस्त्यार येवचो पडटा. कित्याक तर हे सरकारची योजना आनी ह्या आसत न्हू, हे सदांच आमच्या लोकांच्या विरोधात, म्हणजे इतक्या म्हणजे बेजबाबदार सरकार जाल्लें आसा की तांकां दिसता की लोक कांय केल्यार आपलो पचतला म्हणून. आतां आमी काय म्हणतो की ह्या आतां रोड आमी खंयसर गाडी चलोवंक गेलो काय आमकां फायन बसता. गाडी खंय तरी रॉंग डायरेक्शनान घातली काय आमी कायदो तोडलो जाल्यार आमकां फायन बसता. आतां हे सुद्दां लोक आतां काय ही आतां सरकाराक फायन बसांक जाय काय ना तुमच्या हिशोबान? सरकाराक ही फायन बसांक जाय. ह्या जा सरकारचा पी डब्ल्यू डी, ह्या पी डब्ल्यू डी कडेन अधिकाऱ्यांक फायन बसांक जाय. हंयसर प्रत्येक अधिकाऱ्याक हंयसर प्रत्येक अधिकाऱ्याक आमी वचोन थंयसर लेखी दिवंक जाय की हे ह्या जा तुमी जा काय करतात ह्या इल्लिगल, आमी काय केलां जाल्यार आमकां फायन बसता, तुमी काय जाल्यार तुमकांय फायन बसांक जाय. ह्या ह्या इतक्या म्हाजो म्हणणें.
आतां धिगी लायतात ही लाजीरवाणी गोश्ट आसा जी सरकाराक आ?
कळोंक जाय न्हू. आमकां दिसता की सरकाराक धिगयाचो सपोर्ट जावो असो दिसता.